मगाशी आपण सांगितलं की या सगळ्या कामाला गती देण्यासाठी उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा संधी आहे. खरं तर इथला निर्णय हा जो आहे तो आदरणीय चंद्रदीप नरके साहेब घेणार, कारण इथले नेते आम्हा सगळ्यांचे प्रमुख सहकारी, या जिल्ह्याचं नेतृत्व करणारे आम्हा सगळ्यांचेच नरके साहेब आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्या सगळ्या कामासाठी निश्चितपणाने आपण त्यांच्याकडे आग्रह धरावा. पण माझी आपल्याला विनंती आहे, एखादी निवडणूकच नव्हे तर राजकारणामध्ये सुद्धा आपलं चांगलं काम आपल्याला खूप पुढे घेऊन जातंय. असं अनेक कामं आपल्या हातून घडू शकतील एवढा उत्साह, एवढी प्रचंड ईर्ष्या तुमच्या मनामध्ये आहे, एवढी ऊर्जा तुमच्या मनामध्ये आहे. या सगळ्या ऊर्जेला पुढे घेऊन जाऊन निश्चितपणानं आपल्या सगळ्या कामातनं, आपल्या सगळ्या व्यक्तिमत्वातनं सुद्धा आपल्या या परिसरातल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी अशाच पद्धतीने आपण कार्य करावं. जिथं जिथं लागेल तिथं तुमचा सहकारी म्हणून, तुमचा एक अतिशय जीवाभावाचा मित्र म्हणून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करण्यामध्ये आम्ही कुठेही मागं हटणार नाही, एवढं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्व भविष्यकाळातल्या राजकीय, सामाजिक आणि व्यक्तिगत आयुष्यातल्या सर्व कामासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आणि एका अतिशय चांगल्या कामासाठी सुद्धा खूप आग्रहपूर्वक मला निमंत्रण देऊन या ठिकाणी बोलवलं आणि तुमचा सत्कार करण्याची संधी सुद्धा आजच्या या व्यासपीठावर मला मिळाली, त्याबद्दल मनापासून संयोजकांचा आभार मानतो.